हे बघा सरकार जास्तीत जास्त मदत देण्याचा प्रयत्न करणार आहे आणि आपण पाहिलं असेल की देवेंद्रजी आणि स्वतः एकनाथ शिंदेसाहेब अजितदादा सगळे मंत्री महोदय यांचे पूर्ण मराठवाड्याचे इतर भागात वगैरे झालेले आहेत आणि ते पण शेतकरी आहे याच्यामध्ये आपल्याला काय जयंत पाटलांनी मागणी केली म्हणून त्याचा राग नाही आहे पण शेवटी जी व मदत दिली पाहिजे शेतकऱ्यांना उभं केलं पाहिजे ते करण्याकरता सत्ताधारी पक्ष असेल किंवा विरोधी पक्ष असेल शंभर टक्के आम्ही एका एक सुटीने शेतकऱ्यांच्या मागे उभं राहून मदत करू उद्धव ठाकरे जे म्हणतायत की उद्धव ठाकरे गेले होते पाहणी करायला त्यांनी म्हटले की सरसकट कर्जमाफी करा कर्जमाफी केली नाही तर मी मराठवाड्याच्या शेतकऱ्यांसोबत रस्त्यावर आंदोलन करेल पंतप्रधानांनी शेतकऱ्यांचे पाहणी करायला यावं त्यांचे आश्रू बसाव्या असं त्यांनी म्हटले हे बघा पहिले आता पूर्गस्त शेतकऱ्याला उभं करणं महत्वाचं आहे कर्जमाफी हा टप्पा पुढचा आहे पहिले आज काय स्थिती आहे ते करणं गरजेचं आहे आणि मला खात्री आहे उद्याच्या दिवशी जर कर्जमाफीची वेळ आली तर आमचं सरकार याचाही विचार करेल पण हे माझ्या एकट्याच्या एक हातात नाही आहे याच्यावर मुख्यमंत्री वगैरे सगळी मंडळी निर्णय घेतो शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा असं संजय राऊत म्हणतात पीएम केअर फंडातून शेतकरी सेना तर त्यांनी मुक्त केली ना कर्ज आम्ही मुक्त करू राऊन राऊत देवेंद्र फडणवीस जे आहेत ते दिल्लीला गेले तर दिल्लीला जाताना त्यांनी त्यांचे दोन उपटसुंब जे आहेत म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना थेट ते उपटसुंब बोलले त्या उपटसुंबांना सुद्धा फडणवीसांनी दिल्लीला घेऊन जावा असं संजय राऊत बोलले संजय राऊत पटेलचा बांबू दाखवला पाहिजे शेतकऱ्यांची जर कर्जमाफी झाली नाही शेतकऱ्यांची जर कर्ज माफी झाल्यानंतर जगणं मुश्किल होईल असा इशारा संजय राऊतांनी दिला शेतकऱ्यांची जर कर्जमाफी झाली नाही तर जगणं मुश्किल होईल असा इशारा <coughs> हो आम्ही शेतकरी आहोत आणि शेतकऱ्यांकरता आम्ही वन वन भटकतोय आम्ही पण काम करतोय म्हणून मी म्हटलो की पाशा पाटलांनी जे बांबूचा पिकाचा प्रचार सुरू केला आहे तो बांबू त्यांच्या हातात दिला पाहिजे <coughs> तो पाच तारखेला उपमुख्यमंत्री दौरे सगळे रद्द झाले आहेत त्याचं कारण पाणी जास्त पडल्यामुळे अतिवृष्टी झाल्यामुळे अगोदर पहिलं प्राधान्य शेतकरी आहे आणि त्याच्यानंतर मग दहा पाच दिवस दौरा पुढे करतो शेतकऱ्यांचा दिवसेंदिवस संताप वाढ चाललेला आहे काल आपले आमदार आहेत भरत गोवाले त्यांचा पण ताप आवडवला भावना भावना आहे माझी गाडी अडवली तर मी खाली उतरून नम्रपणे त्या असं आहे आणि तो आमचा राजा आहे त्याच्यामुळे आम्ही दोन घास जेवतोय त्यांनी संताप केला तर काय राग आहे जो प्रेम करतो तो संताप करतो आम्ही ऐकलं पाहिजे आम्ही प्रतिनिधी आहे त्याचं नुकसान झालंय आणि त्याने जर ताफा अडवला हो तर आम्ही उतरू त्याचं समजून घेऊ सरकारचे समोर मांडू आणि जेवढा आमच्या परीने करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करू बुलडाणा तुम्ही राहून भाऊ बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री तुम्ही राहून चुकले बुलढाणा जिल्ह्यात पालकमंत्री येत नाही असं साहेब